तर रामराम मंडळींनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर मित्रांनो, आज आपण चर्चा करू एका ब्लूचिप स्टॉकबद्दल ज्याच्यामध्ये चांगलीच करेक्शन आपल्याला पाहायला मिळते. अर्थातच स्टॉकचं नाव तुम्हाला कळालेलंच आहे, ब्रिटानिया इंडस्ट्रीज लिमिटेड. चार हजार आठशे पस्तीस रुपये तीस पैसे मित्रांनो करंट प्राइस चालू आहे. आणि जर आपण मित्रांनो लॉंग टर्ममध्ये ह्याचा परफॉर्मन्स बघितला तर अर्थातच खूप पॉझिटिव्ह परफॉर्मन्स आहे. पण एका वर्षाचा जर कालावधी मित्रांनो बघितला, सहा हजार चारशे सेहेचाळीस रुपयाचा हाय होता आणि तेथून आत्तापर्यंत चार हजार मला वाटतं सातशेच्या आसपास काहीतरी लो दाखवलेला आहे. म्हणजे अराउंड जर आपण घसरण ह्यामध्ये बघितली, सत्तावीस पर्सेंटची घसरण आपल्याला या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. अर्थातच मार्केटमध्ये एक मोठा क्रॅश आला, त्याच्यामुळे एफ एम सी जी स्टॉकमध्ये आपल्याला इतकी मोठी घसरण ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. पण सध्या हा स्टॉक मित्रांनो खरेदी करण्याची एक सुवर्ण संधी आपल्याला या ठिकाणी दिसते असं मला तर सध्या ह्या ठिकाणी वाटतंय. सो असं मी का म्हणतो ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया आणि हा स्टॉक आता आपण खरेदी केला पाहिजे का आणि कशा पद्धतीचे शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्ममध्ये रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात ह्याविषयी सुद्धा आपण सविस्तररित्या चर्चा करूया. सर तर मित्रांनो बघा, ब्रिटानिया इंडस्ट्रीबद्दल मला काही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. एफ एम सी जी सेक्टरचा एक दिग्गज स्टॉक आहे, एक चांगले रिटर्न्स लॉंग टर्ममध्ये ह्याने प्रदान केलेले आहेत. सो ह्याच्या फंडामेंटल्सवर शंका घेण्यात ह्यात काहीच अर्थ नाही आहे. अर्थातच खूप चांगले फंडामेंटल्स ह्या कंपनीचे आहेत. एक लार्ज कॅप कंपनी आहे आणि एक लार्ज कॅप कंपनी जर आपल्याला सत्तावीस पर्सेंटच्या डिस्काउंटवर मिळत असेल तर मित्रांनो ही काही वाईट डील नाही आहे, खूप चांगली डील आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता अर्थातच व्हॅल्युएशन्स थोडेसे हाय ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, कारण बघा एकशे तेहतीसचं बुक व्हॅल्यू आहे आणि चार हजार आठशे चौतीस रुपये करंट प्राईस आहे. सो अर्थातच जर आपण बुक व्हॅल्यूच्या हिशोबाने चर्चा केली तर स्टॉक काय आहे, ओव्हर व्हॅल्यूड ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. पण तरीसुद्धा मित्रांनो लॉंग टर्ममध्ये ह्या स्टॉकने ओव्हर व्हॅल्यूड असताना सुद्धा खूप चांगला चांगला परफॉर्मन्स ह्या ठिकाणी ह्या स्टॉकने दाखवलेला आहे. सो सध्या एक चांगल्या रेटवरती हा स्टॉक आपल्याला मिळतोय, एक चांगल्या प्रीमियमवरती हा स्टॉक आपल्याला मिळतोय. सो आपण काय केलं पाहिजे, ह्या ठिकाणी बाईंग केलं पाहिजे असं मला सध्या तरी वाटतं. अगेन ही कोणती बाईंग रेकमेंडेशन नाही आहे. आता जनरली कंपनी काय करते मित्रांनो, biscuit, bread, cakes, okay, rusk, त्यानंतर डेअरी प्रोडक्ट्स आहेत, बेकरी प्रोडक्ट्स आहेत, अशा पद्धतीचे बरेचसेच प्रोडक्ट्स कंपनी काय करते बनवते. त्याचबरोबर ह्यांचे काही मिल्क ब्रँडसुद्धा आहेत, ते सुद्धा ही कंपनी बनवते. म्हणजे एक प्रकारे ज्यांचं कन्झम्पशन जास्त होतं अशा पद्धतीच्या एफ एम सी जी गुड्समध्ये कंपनी इन्व्हॉल्व आहे आणि खूप मोठा ब्रँड आहे भारतातला. सो डेफिनेटली आपल्याला एक चांगले रिटर्न्स मिळू शकतात. आता आपल्याला बाईंग कुठे करायचे आहे मित्रांनो त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. अर्थातच मी आता मंथली टाइम फ्रेमचा चार्ट ओपन केलेला आहे मित्रांनो. मंथली टाइम फ्रेमच्या चार्टवरती स्पष्ट बघू शकता जो याचा हाय झालेला होता आतापर्यंत सहा हजार चारशे एकोणसत्तर रुपये नव्वद पैशांचा मित्रांनो आतापर्यंत याचा हाय झालेला आहे. तीन महिन्यापासून कंटिन्युअसली ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो आपल्याला फॉल पाहायला मिळतोय. आता सध्या जर तुम्ही बघितलं तर सध्या हा एका सपोर्ट लेवलवरती आहे, पण अगेन मला असं वाटतंय की हा स्टॉक मित्रांनो आणखीन खाली पडू शकतो. एक चार हजार चारशे रुपयाचा मित्रांनो दुसरा सपोर्ट ह्या ठिकाणी दिसत आहे. पण आता चार हजार आठशे चौतीस रुपयाच्या करंट प्राइसवरती सुद्धा मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, बाईंग करू शकता असं मला वाटतंय. आता त्याची दोन कारणं आहेत. पहिली तर मित्रांनो हे कारण आहे की अर्थातच आता सपोर्ट लेवलच्या जवळ आहे. Exactly support level stock follow करेल ह्याची काही गॅरंटी नसते. एक साधारणतः पाच दहा टक्के सपोर्ट लेवल लांब असेल तरीसुद्धा स्टॉक काय करतो, तेथून काय करतो, बाउन्स बॅक करतो. ओके, सो हे तर पहिलं कारण आहे. सेकंड कारण मित्रांनो काय आता बघा, डिसेंबरमध्ये ह्याचे काय लागते, डिसेंबर क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स आहेत ते आता काय होतील, ह्या स्टॉकमध्ये अनाऊन्स होतील. आणि कन्झम्पशनचा स्टॉक असल्यामुळे मित्रांनो काय होईल, दिवाळीमध्ये खूप जास्त कन्झम्पशन झाले असते, बऱ्याचशाच बेकरी प्रोडक्टची म्हणा, मिठाईची म्हणा किंवा त्याचबरोबर आणखीन बरेचसेच F M C G goods असतात, दूध वगैरे, ह्यांची ह्या ठिकाणी खूप जास्त कन्झम्पशन झालेली असते. सो त्याचा इफेक्ट ह्या क्वार्टरच्या रिझल्टमध्ये असतो. सो डेफिनेटली ब्रिटानियाचा मित्रांनो जो काही रिझल्ट आहे तो चांगला येईल आणि एक स्टॉक चांगल्या प्र प्रकारे आपल्याला शॉर्ट टर्ममध्ये रिटर्न्स देऊ शकतो, लॉ इव्हन लॉंग टर्ममध्ये सुद्धा एक चांगले रिटर्न्स देऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही शॉर्ट टर्म इन्व्हेस्टर असाल, लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर अशा दोन्हीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही हा स्टॉक मित्रांनो खरेदी करू शकता चार हजार आठशे चौतीसच्या लेवलवरती. आणि जर चार हजार चारशे रुपयाच्या लेवलवरती तुम्हाला हा स्टॉक मिळाला तर आणखीन तुम्ही ह्याच्यामध्ये बाईंग करू शकता, आणखीन थोडीशी क्वांटिटी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. सो मित्रांनो अगेन ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. बऱ्याचशाच लोकांना वाटतं की बाईंग रिकमेंडेशन वगैरे आहे, असं काही नाही आहे मित्रांनो, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे. पण एक ब्लूचिप स्टॉक आहे का चांगल्या डिस्काउंटवरती आपल्याला मिळतोय. सो एक लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आणि शॉर्ट टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, दोन्ही पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही हा स्टॉक काय करू शकता मित्रांनो, खरेदी करू शकता. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटतो अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.